आज ती योजना अधिकृतरित्या कांदा चाळ अनुदान योजना 2025 म्हणून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. या योजनेचे नेमके उद्दिष्ट काय आहेत तेही समजून घेऊया. कांदा दीर्घकाळ टिकवणे, शेतकऱ्यांना रास्त दर उपलब्ध करून देणे, साठवणुकीतील नुकसान कमी करणे, शास्त्रोक्त कांदा चाळ बांधण्यासाठी आर्थिक मदत करणे. कांदाचाळ अनुदान योजना 2025 चे फायदे काय आहेत तेही सांगते. शास्त्रोक्त चाळ उभारल्याने कांद्याची गुणवत्ता आणि टिकाऊपणा राखला जातो. शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारण्यासाठी आर्थिक प्रोत्साहन दिलं जातं. कांद्याची गुणवत्ता आणि टिकाऊपणा राखला जातो. कांद्याची प्रत चांगली राहते आणि अर्थात यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होतो. अनुदान कसं मिळतं तर तेही सांगते. 5, 10, 15, 20 व 25 मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी अनुदान मिळत असतं. अनुदानाची रक्कम उभारणी खर्चाच्या 50% असते, परंतु ती प्रति मेट्रिक टन कमाल मर्यादेच्या आत असावी लागते.